नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी DV Pund, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय वैजापूर आणि मंडळ कृषी अधिकारी शिरूर, मी या ठिकाणी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वारंवार आपण ज्या मल्चिंग पेपरवरचा कांदा लागवड आहे या व्हिडिओ टाकण्याचा माझा उद्देश हा आहे का शेतकऱ्यांनी आता नवीन तंत्रज्ञान वापरून या ठिकाणी आपलं उत्पादन वाढलं पाहिजे. आणि त्यातच बरोबर आपण पाहिलं असेल का जमीन बदल बदल होत आहे, जमिनीमध्ये बदल होतो आहे. त्यानंतर पाहिलं असेल पाण्यामध्ये बदल होतो आहे. 3 नंबर आपल्या मजूर जे आहे ते मजूर काम करण्याच्या पद्धतीमध्ये बदल व्हायला लागला. आणि त्यातच आपण आता नवीन तंत्रज्ञान आणलं म्हणजे त्यामध्ये काय होतं, बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल का नगर आणि नाशिक भागामध्ये मजुराचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, आपल्या भागामध्ये पण आहे. परंतु या ठिकाणी पाहिलं असेल का नगर आणि नाशिकमध्ये मजूर अशा मल्चिंग पेपरवर 4 बाय 4 इंचावर जर लागवड करायची म्हणलं कांद्याची तर मजूर धजत नाही. परंतु आपल्या भागामध्ये MPचं लेबर असल्या कारणानं या ठिकाणी 4 बाय 4 इंचावर म्हणजे 10 बाय 10 सेंटीमीटर या ठिकाणी जे काही स्टँडर्ड आहे त्या ठिकाणी लागवड या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, याचा फायदा हा खूप मोठा आहे, कारण आपण जनरली जर तसं पाहिलं तर आपण 8 टन, 10 टन, 12 टन, जास्तीत जास्त 14 टनापर्यंत कांदा काढतो. मित्रांनो, मल्चिंग पेपरचा फायदा एक पाहिला आपण जर पाहिला असेल तर तो म्हणजे या ठिकाणी मल्चिंग टाकल्यानंतर रोपाची संख्या वाढते. 2 नंबर जो काही फुलकिडे आहे, आपल्या गावरान भाषेमध्ये आपल्या शेतकरी त्याला मावा म्हणतो, गाभ्यामध्ये जो असणारा थ्रिप्स आहे, फुलकिडे आहे, तो थ्रिप्स, कारण हा जो काही पेपर आहे तो सिल्वर कलरचा आहे, आपण खाली पाहिला असेल तर हा कलर जो आहे तो हा सिल्वर कलरचा असल्या कारणानं त्या ठिकाणी जो काही थ्रिप्स आहे तो त्या ठिकाणी अटॅक करत नाही. म्हणजे जवळजवळ एक 60 ते 70% हा थ्रिप्स जो आहे तो कंट्रोल होत असतो. हे एक सगळ्यात मोठं कारण आहे. आणि दुसरी गोष्ट, आपले मजुराचा सुद्धा या ठिकाणी बचत झालेली आहे. आणि जे तणनाशक आपण वापरतो, तणनाशकसुद्धा या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी आता तणनाशक यांनी वापरलेलंच नाही, हा एक मोठा या ठिकाणी आहे. आणि त्यातच त्यांनी आता आपण पाहिलं जमीन बदलते, परंतु आता शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे का बुवा आता जैविक शेतीकडे आपल्याला या ठिकाणी वळायला पाहिजे. जैविक शेती करायची म्हणजे पहिल्याच वर्षी जैविक करायचं असं नाही, आपल्याला त्याला हळूहळू हळूहळू ह्या जमिनीमध्ये बदल करावे लागतील. कारण आता पहिल्याच वर्षी लगेच जैविक करायचं असं नाही, कारण आपल्याला शेवटी जगायचं आहे. शेतकरी शेती करतो ह्या जगण्यासाठी करतो, कारण त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि त्याचं प्रपंच चालला पाहिजे, अशा पद्धतीने शेती त्याला करावं लागते. परंतु पहिल्या वर्षी आता आपण सुरुवात करतोय किंवा त्याच्यामध्ये आता यांनी जे सोडलं आहे भरत पवार जे आहे आपले, त्यांनी सुरुवातीला काय केलं, PBT जे सोडोमोनस आहे, बॅसिलस आहे, ट्रायकोडर्मा आहे, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्माचे 2 स्ट्रेन आहे, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि ट्रायकोडर्मा हार्जनम असे 2 स्ट्रेन आणि बॅसिलस आणि सोडोमोनस असे 4 स्ट्रेन त्यांनी ड्रीपमधून ड्रीप वाटे यांनी सोडलेले आहे. त्यामुळे जमिनीमध्ये जे काही जीवाणू आहे ते वाढणार आहे. आणि त्यांनी जे शेड्यूल ठरलं आहे 21 दिवस, 42 दिवस, 63 दिवस आणि 90 दिवस, या ठिकाणी 0 42 47 आणि त्यामध्ये 2.8% फेरस सल्फेट अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी या कांद्यामध्ये ड्रीपमधून सोडायचं का हे ज्या चालू आहे शेड्यूल त्या पद्धतीने करतो. आणि जसं आबाळ फिरल, जसं जसं आबाळ फिरल, ज्या समजा 2-4 दिवस आबाळ आलं, काही समजा वातावरण बदल झाला, तर त्या पद्धतीने मी व्हिडिओद्वारे, सोशल मीडियाद्वारे मी शेतकऱ्यांना सांगत असतो का या ठिकाणी असे असे बुरशीनाशक वापरा, अशा पद्धतीने कीटकनाशक वापरा, या पद्धतीने त्यांचं शेड्यूल चालू आहे. तर मी भरत भाऊला यानंतर जर काही अडचणी आल्या तर कधी पण कृषी विभाग जो आहे तुम्हाला कधी पण तत्पर आहे. मला रात्री बेरात्री कधी फोन केला तर मी तुम्हाला कधी कांद्याच्या वतीने सांगन. एवढंच मी या ठिकाणी कृषी विभागाच्या वतीने सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.